वहागाव येथील अण्णाजी पवार विद्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी. मान्यवरांनी केले अभिवादन. राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंती दिनानिमित्त वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी भैरवनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी वर्षा झिमरे यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनींनी आपली मनोगते व्यक्त केली. संदीप पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.